तरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी हे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस उद्या दिनांक पंधरा जुलै रोजी पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे राज्याकडे सरकत असल्यामुळे राज्यातील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात अति मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट मित्रांनो आपण बघू शकतो की राज्यामध्ये उद्या दिनांक पंधरा जुलै मुसळधार ते जोरदार पाऊस छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात, जळगाव, नांदेड, वाघोला, अकोला या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसराला आज रात्री अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की नाशिक, कागद तसेच इगतपुरी या परिसरात देखील जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या प्रदेशाला देखील अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या कोकण किनारपट्टीला देखील अतिमुसळधार पावसाचा त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात देखील मुसळधार ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून उद्या या परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आज रात्रीला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता.